नमस्कार. महाराष्ट्रातील दोन लाख एक हजार दोनशे पंचावन्न डॉक्टरांना माझा नमस्कार. आणि आज मी आपल्याला महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल इलेक्शन्स आणि हॉस्टेलाइट्स आणि हॉस्टेलाइट्स म्हटल्यानंतर आपल्याला आपले जुने दिवस आठवतात. मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला हॉस्टेलमध्ये ॲडमिशन घेतलं आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते जवळजवळ एकोणीसशे नव्वदपर्यंत मी सहा साडेसहा वर्ष हॉस्टेलमध्ये राहिलो. सगळ्यात सुंदर दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आपण अंडर ग्रॅज्युएटला हॉस्टेलमध्ये होतो किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी हॉस्टेलमध्ये होतो. आणि मला आनंद आहे हे सांगण्यासाठी की मी नायर हॉस्पिटलमधून एम बी बी एस केलं आणि नायर हॉस्पिटलचं हॉस्टेल हे हजेरीला होतं आणि त्याचं नाव होतं T N T N M C hostel. तिथे साडेसहा वर्ष राहिलो. जे जेमधून मी डर्मॅटॉलॉजी करताना अपना हॉस्टेल आणि ओल्ड बॉईज हॉस्टेल या दोन हॉस्टेलमध्ये मला राहण्याचा योग मिळाला. अपना अपना हॉस्टेलमधले ज्या ज्या गोष्टी आहेत त्या माझ्या जे जेच्या सगळ्या मित्रांना माहिती आहेत. आणि नायरमध्ये तर माझा मी नायरचा भूमिपुत्र. हॉस्टेलमध्ये गेल्याच्यानंतर हॉस्टेलमध्ये अनेक मित्र मिळाले, आपल्या बॅचचे मित्र मिळाले आणि या मित्रांबरोबर जे आयुष्य गेलं ते आयुष्य न विसरण्यासारखं आहे. माझ्या हॉस्टेलमधले डॉक्टर प्रमोद पष्टे, डॉक्टर उमेश मागावकर, डॉक्टर जयेंद्र परुळेकर, डॉक्टर रामचंद्र पाटसकर, त्यानंतर डॉक्टर संजय बळीवंत, डॉक्टर मंगेश पाटील, डॉक्टर ललित आनंदे अशी अनेक नाव आहेत. डॉक्टर अरविंद कोठावळे, आम्ही सगळे, डॉक्टर प्रमोद पाष्टे डॉक्टर प्रमोद पाष्टे मी, डॉक्टर परुळेकर आणि डॉक्टर पाटसकर यांना आम्ही कामगार आघाडी म्हणायचो आणि आमच्याबरोबर संपूर्ण हॉस्टेल कॉलेजमधले मित्र जोडलेले असायचे. हॉस्टेलमध्ये तीन चार गोष्टी महत्त्वाच्या होत्या. एम बी बी एसमध्ये ॲडमिशन घेताना खास करून गरीब परिवारातील लोअर मिडल क्लासमधील मुलांना इंग्रजी भाषेचा, इंग्रजी बोलण्याची एक भीती असायची. तसंच गरीब परिवारातून आल्याच्या नंतर ज्यावेळी तुम्ही हॉस्टेलमध्ये किंवा मेडिकल कॉलेजमध्ये येता त्यावेळी थोडंसं एक प्रेशर असतं आणि ह्या ती पैशाची चणचण असते. इंग्रजी समजत नाही, अभ्यास खूप मोठा वाटतो, आठ आठ विषय असतात कारण एम बी बी एसला, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री, त्यानंतर microbiolo microbiology, forensic medicine, pharmacology, ह्या गोष्टी, ह्या pathology one of the most difficult subject in second M B B S, अशा ह्या आणि medicine, surgery, E N T, ophthal, gynaec, obs, preventive social medicine असे एम बी बी एसचे साडेचार वर्ष आणि एक वर्षाची इंटर्नशिप. हॉस्टेलमध्ये एक्झाममध्ये फेल होणे हे काय फार मोठी गोष्ट नव्हती. ज्यांना आपण सगळे कॅज्युअल्स बोलायचो आणि आम्ही सगळे कधी ना कधी कॅज्युअल्स म्हणून राहिलो आणि मला त्याचा आनंद आहे. आज मागे वळून बघताना चाळीस वर्षाच्या नंतर M B B S eighty nine नाईन्टीला झालो, तर पस्तीस वर्षाच्या नंतर मागे वळून बघताना या सगळ्या गोष्टींचा आनंद वाटतो. मला खूप बरं वाटतं की हॉस्टेलच्या माझ्या मित्रांनी मला हॉस्टेलचा जनरल सेक्रेटरी म्हणून एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला निवडून दिलं, कॉलेजचा जनरल सेक्रेटरी म्हणून एकोणीसशे सत्त्याऐंशीला निवडून दिलं आणि त्यांच्यामुळे त्यांच्याबरोबर राहून माझे सिनियर्स असतील, माझ्या बरोबरचे असतील किंवा माझ्यानंतर आलेल्या बॅचेस असतील, या सगळ्या डॉक्टरांना, आता ते सगळे मोठे प्रतिष्ठित डॉक्टर झाले. तुम्हाला एक आठवण सांगतो की ज्यावेळी आपण गरीब परिवारातून आलेलो म्हणतो, तर माझे एक मित्र असे, आज ते is a don of his district, मोठं नर्सिंग होम आहे, मोठं हॉस्पिटल आहे, स्वतःचे हॉटेल्स पण आहे. पण गरिबीतून पुढे येताना या मुलाने किंवा या डॉक्टरांनी घरामध्ये जे सकाळची विधी करायचे त्याच्यासाठी वेळ, त्याच्यासाठी जागा नसल्यामुळे त्यांना कधी कधी घराच्या बाहेर जायला लागायचं. मी जास्त बोलत नाही, त्यांना हा व्हिडिओ जे बघतील त्यांना माहिती आहे की आज ते कुठे आहेत. भारता म्हणजे शंभरची बॅच असायची, त्या शंभरच्या बॅचमध्ये गरीब परिवारातून लोअर मिडल क्लासमधून आलेली जी मुलं असायची, युज्वली ती S C, S T, D T, N T, O B C या समाज घटकातून आले. फर्स्ट टाइम त्यांच्या घरामध्ये किंवा घराण्यामध्ये कोणतरी डॉक्टर होत होता, याचा त्यांना अभिमान होता, त्यांच्या आईवडिलांना अभिमान होता, त्यांच्या नातेवाईकांना अभिमान होता. आणि या सर्वांनी मला जे आठवतंय आतापर्यंत मी जे बघतो किंवा मी यांच्या कधी कधी संदर्भामध्ये असेल, संपर्कामध्ये असेल, व्हॉट्सअपमुळे आपण सगळे एकमेकाशी जुळलेलो असतो, तर आज ही मुलं कुठच्या कुठे गेली. आज जर भारत खऱ्या अर्थाने सक्षम होत असेल, भारताची हेल्थ सिस्टीम जर खरं कोण चालवत असेल तर भारतातील ही शंभर मुलं, शंभर मुलं म्हणजे हे रिप्रेझेंटेशन आहे. म्हणजे भारतामध्ये जे असलेली विविधता आहे, भारतामध्ये असलेलं जे सोशल स्ट्रॅटिफिकेशन आहे, जे क्लासचा प्रॉब्लेम आहे, तो सगळा प्रॉब्लेम एका बॅचमध्ये येतो. फर्स्ट एम बी बी एसला ज्यावेळी आपण वर्गामध्ये येतो, पण त्यांना संधी मिळाली. If given opportunity, no one is inferior to anyone, हे जे वाक्य आहे ते खरं आहे. मला डॉक्टर हॉस्टेलमधल्या माझ्या सगळ्या मित्रांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या निमित्ताने, या व्हिडिओच्या निमित्ताने अपील करायचं आहे की आपण कृपया महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, आपण आपण एम डी करत असाल, आर एम हॉस्टेलमध्ये राहिलेले असाल, किंवा मी कस्तुरबा हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये दोन महिने एमओशिप केली, त्यावेळी मी तिथे होतो. त्यामुळे हॉस्टेलमध्ये राहण्याचा जो आनंद आहे, जे फ्रीडम आहे, आणि जे आपण एकमेकाशी कसं वागायचं, बोलायचं आपण क-, शिकतो. इलेक्शन्स असतात, कॉलेज डेज असतात, त्यानंतर ॲन्युअल डे असतो, ह्या सगळ्यांमधून आपली एक प्रतिमा बनते, आपण अनुभवाने समृद्ध होतो. आणि मला खरं सांगायचं की मला खूप प्रेम मिळालं सगळ्यांचं.
खूप खूप प्रेम मिळाला. मी खूप आभारी आहे आपला सगळ्यांचा आणि असंच प्रेम आपण सगळे वाटत राहा. सगळ्यांना एकत्र घेऊन जाऊया आपण. Will be together. आणि ही संधी घेतो मी. हॉस्टेलमध्ये आपण यंग असतो, आपले आयडियल्स असतात, हां, त्यामुळे आपल्यामध्ये कधी कधी बरेच वाद विवाद होतात. तर I take this opportunity to apologize for my acts of omission and commission. मला माहिती आहे माझे सगळे हॉस्टेलचे मित्र आणि मुंबई महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईच्या बाहेर भारतामध्ये सुद्धा जे डॉक्टर्स हॉस्टेलमध्ये राहिलेले आहेत त्या डॉक्टरांना एक कटिंग एज प्रॅक्टिसमध्ये मिळते. जर तुम्ही स्टडी केला तर हॉस्टेलमध्ये राहिलेले जे डॉक्टर्स आहेत ते प्रॅक्टिसमध्ये जास्त सक्सेसफुल होतात. मी आपला नम्र विनंती करतो की आपल्या हॉस्टेलचा म्हणजे भा महाराष्ट्रामधले जे जे डॉक्टर्स, माझ्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के डॉक्टर्स कधी ना कधी अंडर ग्रॅज्युएटच्या याच्यामध्ये किंवा पोस्ट ग्रॅज्युएट हॉस्टेलमध्ये राहिलेत. आपण सगळ्या हॉस्टेलाईटने, मी हॉस्टेलाईटचा आमचं जे पॅनल आहे हिलिंग हँड्स युनिटी पॅनल, हे आपलं पॅनल आहे. या हिलिंग हँड्स युनिटी पॅनलमध्ये असलेले डॉक्टर संजय वाठोरे, डॉक्टर अरुण हुमने, डॉक्टर संजीव, आम्ही सगळ्या हॉस्टेलाईट्स आहोत. We are all hostelite. Doctor Arun Humane retired as a former dean of Nandurbar College. Doctor Sanjay Wathore has worked in more than fourteen districts of Maharashtra, one of the gem. Doctor Sanjay Balivant, he also stayed with me in the hostel, a sports enthusiast. आणि आम्ही आम्हाला आपल्याला विनंती करतो की कधीही कोणाला आयुष्यामध्ये गरज लागेल कोणाची सांगता येत नाही, पण चुकून जर कधी कोणाला आमची गरज लागली, आपल्या सगळ्यांची गरज लागली तर आम्ही we are there to help you. Maharashtra medical काउन्सिलमध्ये जर काय प्रॉब्लेम्स असतील, रजिस्ट्रेशनचे असेल, ॲक्रेडिटेशनचे असतील, क्रेडिट अवरचे असतील, रिन्युअलचे असतील, या सगळ्यांसाठी doctors friendly Maharashtra Medical Council, affordable health care for all हा आपल्या सगळ्यांचा मोटो असेल. आपण या इलेक्शनमध्ये सक्रिय व्हा आणि या इलेक्शनमध्ये आपल्या मतदार केंद्रावर जाताना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जरूर घ्या, ज जरूर घेऊन जा आणि हिलिंग हँड्स पॅनलच्या सगळ्या डॉक्टरांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती करतो. महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाडा आणि विदर्भामध्ये, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये असे जे रिजन्स आहेत वेगवेगळ्या सगळ्या रिजन्समधल्या सगळ्या डॉक्टरांना मी विनंती करतो, कॉलेजेसमध्ये असलेल्या टीचर्सना, त्यानंतर आर एम ओजना, मार्डमध्ये असलेल्या लोकांना, जी पी एमध्ये असलेल्या लोकांना की कृपया यावेळी हिलिंग हँड्स पॅनलला तुम्ही मदत करा. Give us a chance and we'll prove that your choice is the best choice. Thank you very much. Thank you.